News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं नामदार गोगावले यांनी केले जिजामाता समाधीचं पूजन. राजमाता जिजाऊ यांची 426वी जयंती आज किल्ले रायगडाच्या पायथ्याशी पाचाड इथं साजरी करण्यात आली. मंत्री भरत शेठ गोगावले यांनी राजमाता जिजाऊ यांच्या समाधीस्थळाचं विधिवत पूजन केलं. यावेळी मोठ्या संख्येनं शिवभक्त उपस्थित होते. नामदार गोगावले हे प्रतिवर्षी न चुकता राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीला आणि पुण्यतिथीला आपली सर्व कामे बाजूला ठेवून उपस्थित राहतात. आज पाचाडमधील जिजाऊ राजवाड्यावर आणि समाधीस्थळी शिवभक्त, असंख्य पर्यटक दाखल झाले होते. राज्यातून हजारोंच्या संख्येनं आलेले शिवप्रेमी विद्यार्थी जिजाऊ चरणी नतमस्तक झाल्याचं यावेळी पाहावयास मिळालं. शालेय सहलींची देखील जिजाऊ समाधीस्थळी दर्शनासाठी गर्दी असल्याचं दिसून आले. जयंतीनिमित्त जिजाऊ समाधीस्थळी फुलांनी आकर्षकरित्या सजवलं होतं. यावेळी मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांची हुबेहूब वेशभूषा साकारलेले विद्यार्थी लक्षवेधी ठरत होते. यावेळी बोलत असताना नामदार गोगावले यांनी महाराष्ट्रातील जनतेला आवाहन केले की आपण देवदर्शन नक्की करा, मात्र प्रत्येकानं एकदा तरी छत्रपतींच्या किल्ले रायगडावर या आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊंना नतमस्तक व्हा, असं आवाहन त्यांनी केलंय.
देशभरामध्ये साजरा होतोय. पाचाड या पुण्यभूमीत देखील आपण वंदन केलं जिजामाता साहेबांना, काय सांगाल आज?
पहिलं तर आज <clears throat> Sindkhed Raja Buldhana या ठिकाणी जिजाऊ महासाहेबांचा जन्म झाला, त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम होत असतो. त्याच धर्तीवरती आम्हाला जेवढं शक्य आहे त्याप्रमाणे इथे पूर्वी पुण्यतिथीचा कार्यक्रम केला जायचा, आता आम्ही त्याचा जयंतीचाही कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज बऱ्यापैकी लोक जमा झालेले आहेत. मला समाधान वाटलं आहे की एवढी लोक शक्यतो कधी येत नसतात, परंतु हळूहळू लोकांप्रती जी काय आवड निर्माण होऊ लागलेली आहे या शिवशाहीबद्दल, आणि म्हणून करता आज आम्ही जे काय शिवभक्त इथं आलेलो आहोत, जिजाऊ महासाहेबांच्या समाधीच्या इथे सगळ्यांनी दर्शन घेतलेलं आहे. जे आता आपण प्रश्न विचारलेला आहे जिजाऊ महासाहेबांच्या वाड्याच्या संदर्भात, पुरातत्व विभागाच्या माध्यमातून आम्ही सगळं हे त्यांच्या आधिपत्याखाली आपण आहोत आणि त्याप्रमाणेच आपल्याला काम करावं लागतंय. आम्ही जशी रायगड प्राधिकरणातून रायगड किल्ल्याची डागडुजी आणि सर्व चांगलं काम करावं ह्या हेतूने काम करतोय, त्याच धर्तीवरती जिजाऊ महासाहेबांचा जो वाडा होता तो जुन्या पद्धतीने कसा सजवता येईल हा आम्ही विचाराधीन आहोत. त्याच्याच बाजूला तिकडं शिवसृष्टीची आमची संकल्पना आहे, त्याला पैसे मंजूर केलेले आहेत, त्याला आणखीन पैसे घेऊन त्या कामाला आम्ही सुरुवात करतोय. परंतु वाड्याची डागडुजी आणि त्याला पूर्वपण येण्यासाठी जो काय प्रयत्न होईल तो आम्ही करू.
साधारणतः या.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.